स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीत करुणा मुंडे यांच्या पक्षाची होणार एंट्री. येत्या निवडणुकीची तयारी जवळपास सर्वच पक्षांच्या वतीने जोरदारपणे करण्यात येत आहे. त्यातच आता बीडच्या करुणा धनंजय मुंडे यांच्या स्वराज्य शक्ती सेना पक्षाच्या वतीने यावेळी निवडणुकीत उतरण्याचा निर्णय करुणा मुंडे यांनी जाहीर करत सर्वत्र पक्षाचे उमेदवार उभं करण्याची तयारी करण्यात आली असून इच्छुक उमेदवारांनी पक्षात येण्याचं आवाहन करुणा मुंडे यांनी केलंय. लातूर येथे आयोजित एका पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. माझा पक्ष नवा असून पक्षातले लोक देखील नवे व तरुण चेहरे असतील आणि या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेचे काम करणारे उमेदवार आम्ही निवडून आणणार असून ज्यांना निवडणूक लढवायची इच्छा असेल त्या योग्य उमेदवाराला पक्षाचं तिकीट देणार असल्याचं देखील यावेळी करुणा मुंडे यांनी स्पष्ट केलंय.
पूर्ण परिवर्तनची रणनीती असणार आहे. जो स्थानिक निवडणूक आहे, स्वराज्य शक्ती सेना पूर्ण ताकदीनं लढणार आहे. ते- त्याच्यासाठी आज लातूरमध्ये अ, स्थानिक निवडणुकीमध्ये जास्त जास्त लोक जे सामाजिक कार्यमध्ये गेले तीस तीस वर्षापासून आहे, ज्यांना संधी भेटली नाही, असे लोकांचा मी आवाहन करते की स्वराज्य शक्ती सेनामध्ये अ, तुम्हाला संधी आहे, तुम्ही पुढे या. आणि जे स्थानिक निवडणुकीचे जे मुद्दे आहे, नाली, रस्ते, बिजली, पाणी, आज लोकांना न्याय भेटत नाही, शाळामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही आहे, पाणी नाही आहे, आज महिलांच्या हातामध्ये रोजगार नाही आहे, शेतकरींना न्याय भेटत नाही, पीक विमा भेटत नाही, सगळी योजनाचा फक्त भ्रष्टाचार करून मोठे मोठे मंत्री संत्री लोक फक्त गेले अस्सी वर्षापासून भ्रष्टाचार करत आहे, ज्याच्यामुळे आज आपला मराठवाडा, आपला महाराष्ट्र अस्सी वर्ष मागे आहे. आज तुम्ही बघू शकता, अ, अगोदरचे कालमध्ये जे लोग अंग्रेज अंग्रेजों से जो लोग लड़ते थे उनको जेल में डाला जाता था. आज महाराष्ट्र की परिस्थिति ऐसी है, जो अपने हक के लिए लड़ते हैं उनको जेल में डाला जाता है. तो ये सगळी गोष्टीसाठी आज स्वराज्य शक्ती सेना जे आहे, मी पक्ष काढलेला आहे और येणारी सगळी निवडणूक आम्ही लढणार आहे.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.